नमस्कार मित्रांनो, आता वासरू दूध पिते, गाय पुढं खुराक खाते. आज रात्री जागरण झाल्यामुळं आज एक अर्धा पाऊण तास उशीर झाला दूध काढायला. बाकी वासरू आता व्यवस्थित झाले बरं का, स्वतः दूध पिते आणि दूध पण चांगलं पोटभर पिते आता. आणि तब्येत पण आता त्याची चांगली व्हायला लागली. आणखीन पंधरा दिवसात तर एकदम मस्त तब्येत होईल त्याची. बाकी गंगाचं दूध काढलं त्याच्यामुळे गंगा उभी, तर बाकी सगळे बसलेत, सगळ्यांचा आराम चालू आहे. पुढं वृंदा खुराक खाते, म्हणजे होत आले तिचं खुराक खायचं झालंच. आणि आता चांगलं दूध प्यायला लागले. पलीकडे सरक आजचं म्हणजे सोपं जाईन तुला, पलीकडे तिकडे सरक म्हणजे सोपं जाईन. हां, ते एकदा सर तोंडात घेतलं ना तर सोडतच नाही, ते पूर्ण दूध पिते चांगलं. लय काळजी त्याची काळजी लय घेतली बरं का, त्याला बॉटलने दूध पाजले वगैरे मध्ये मध्ये. ते ज्या दिवशी दूध नाही पिल्लं सकाळ संध्याकाळ, तर त्याच्यानंतर एक दोन चार तासांनी त्याला बॉटलने दूध पाजले. त्याच्याच आईचं दूध पाजले त्याला आपण, त्याच्या आईचं बॉटलने दूध पाजले. आणि असं करून लय काळजी घेतली. पण आता काळजी करण्यास काही कारण नाही, आता ते ओके झाले. म्हणजे आता ते घावले, आतापर्यंत त्याचे चान्सेस नव्हते आपल्याकडं, म्हणजे राहते की नाही, जाते की राहते, जाते की राहते. पण आता ते राहणार, कारण की आता ओके झाले मस्त. आता दाव जरी सोडला ना जागेवर ना तरी पळत येतं गाईकडं. ते आता मस्त झाले, ओके झाले ते. बाकी जर्शी गाय ना तर तिचं मग दूध काढून झाले, ती बसली आहे. फक्त गावरान गायलाच उशीर झाला, कारण वृंदाला मध्ये बांधलेले असते ना गोठ्यात, तर तिथून बाहेर घ्यायची, तर त्याच्यामुळे वृंदाचं शेवटी असतं दूध काढायला. तसं नाही रे, थांब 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 थांब, पुढे यायला. मी म्हणलो स्वतः दूध पिते, पण ह्याला तर असं तोंडात द्यावं लागतं शेडराव. पाचकाच केला वासराने. थांब, हां असं द्यावं लागतं पहिली वेळेस. एकदा तोंडात दिलं ना मग परत ते सोडत नाही. मी म्हणलं स्वतःहून घेते ते, पण त्यांनी अगोदर घेतलं एक वेळेस स्वतः घेतलं त्यांनी तोंडात, पण नंतर घ्यायना ते. आपण गाईच्या कासेची पलीकडची बाजू किंवा अलीकडची बाजू, एक बाजू त्याला पूर्ण पिऊन देतो. आज ते पलीकडची बाजू पित आहे, त्याला आणखीन दूध सरतच नाही. म्हणजे आता बऱ्यापैकी पोटभर पित आहे, पण समजा एक अर्ध्या एक लिटर दूध ठेवतं ते कासेत, एक आणखीन चार दिवसांनी पूर्ण दूध पिईल. आपण त्याला तीन चार महिने अर्ध दूध कुठली पण एक बाजू अर्धी पाजतो. त्याचं झालं बरं का आता दूध पिऊन. आता ज्या तोंडात सर दिलं ना तरी ते पित नाही.
जाऊ दे, आली का? नाही, ते तोंडात घेतच नाही, सोडतं लगेच. थांब, हां पलीकडंच दूध आहे ना, अलीकडं काय करतो, पण नाही लगेच सोडतंय. झालं त्याचं प्यायचंच झालं. माझा नंबर दूध पाजण्यावरच आहे. आत्ता छोट्या वासराला पाजला, आता मोठ्या वासरा वासराला दूध पाजतोय. माझा नंबर दूध पाजण्यावरच. बाकी आपले बैल ना रात्रीच्या इकडं होते आपल्या शेतात मोकळे बसायला, कारण की मागच्या दोन तीन दिवस मी व्हिडिओ बनवला नाही, पण दोन तीन दिवस बैलांना लई काम होतं ना, तर त्यांना रात्री खायला उशीर व्हायचा. त्याच्यामुळे इकडं बांधलं होतं त्यांना, म्हणजे पटांगणात वाढ खायला टाकता यायचं. म्हणजे नुकसान लय करतात, असं मोकळ्या रानात खायला टाकलं त्यांना नुकसान लय करतात, पण त्यांना गरजेचं होतं. आणि सकाळी पण लय लवकर खायला टाकावं लागायचं, कारण की त्यांना दहा वाजता तर कामावर जायला लागायचं, दहा साडेनऊला कामावर जायचे. मग त्याच्यामुळे त्यांना लवकर खाण्या टाकण्यामुळं इकडं आपण काळ्या शेतात बांधत होतो. मग बसतात आरामात, इकडं मोकळं बसता येतं. गव्हाणीला कसं मोठा बैल दोन दाव्यान बांधलेला असतो ना, तर व्यवस्थित बसता वगैरे येत नाही. इथं मोकळा आरामात बसतो. बाकी आणि इकडे पिते पिल्लू पाणी, हे दूध पिते, पाणी चाललं मला. आता मोठं झालं ना, प्यायला आवरतच नाही बाबा, आकडतच नाही. ते ह्याची आहे तिकडे जेवायला गेली, तर त्याच्यामुळे ह्याला आणलं इकडं बांधायला झाडाखाली, राहतं दिवसभर सावलीला. आज बस थांब. आणि इथे ह्याला सोबत ते पांढरं पिल्लू आहे ना, त्याला बी करमणूक होती, फक्त ते मारितो मोठं ह्याला, त्याच्यामुळे थोडेसे लांबून बांधायचं, म्हणजे बारके पिल्लू लांब बांधायचं. ते तर तिथं मुळीला बांधलेलं आहे झाडाच्या, कारण ते मेकीला राहत नाही. आता मेक उपटायला लागले ते पांढरं वासरू, त्याच्यामुळे त्याला आता मुळीला बांधत आपण. आता त्याला खायला ठेवली कुट्टी, पांढऱ्या वासराची आई तिकडं कुट्टी खाती, बैल तिथले बैल होते ना शेतातले, तर ते त्यांच्या जागेवर गेलेत. आता काही दिवसांनी ना हे लाल वासरू आहे ना, त्या त्या पांढऱ्या वासराचं बघून खायला शिकतं. म्हणजे आता नाही, आता तर लय लहान आहे, पण आणखी एक पंधरा वीस दिवसांनी त्या मोठ्या वासराचं बघन आणि खायला शिकन. मग त्यावेळेस पाटी पण आहे ना, हे ती पाटी दोघांच्या मध्ये ठेवायची, म्हणजे दोघांचं पण त्या पाटीत तोंड पुरलं पाहिजे, ह्या हिशोबाने पाटी ठेवायची. आणि ही गिरवाली ना कालवडच आहे, म्हणजे गाय आहे तरी पण वशिंड लय हिला, म्हणजे जास्त वशिंड असं गोलाकार मस्त. तरी आणखीन तब्येत झाल्यावर लय होईल का नाही का? थांब थांब.
हम्म हिला बसू का खाली? थांबा. त्याला गोणी बसवले ना उठतच नाही. ती बाजावले भारी झोपती बरं का. ती बाजाव ठेवली ना उठत नाही, अशी चार पाय लांबवून झोपती. कारण बाजावले आरामशीर वाटतं तिला. जिथं तिचं पोट आहे ना तर तिथला भाग खाली जातो बाज बाजावते लय मस्त बसते. म्हणजे जिथं तिथं जास्त वजन ना तिथं बाज खाली जाते आणि पाय हलके असतात ना पाय वर राहतात. लय आरामात झोपते बाजावर. पण आता नको, जरा मोठी, आता मोठी झाली ना उठायला वगैरे गेली ना तर पाय अडकन बाजात. त्याच्यामुळं आता मी तिला बाजाव नाही ठेवत. असं खाली असं बसवलं ना की बसते, थोडा हात ठेवला ना की पलीकडे ढकली की झोपते बी. आता आपल्या तळ्याकडल्या शेतात ऊस लावत चालू आहे. मी बैलगाडीत ऊसाच्या कांड्या करून आणल्यात, तर त्या सरीमध्ये कांड्या फेकतो मी. थोड्या थोड्या अंतरावर कांड्या टाकत राहायचे सरीमध्ये. बैलगाडी घेऊन परत घराकडे चाललोय. आता बैलांना दुपारचं चारा पाणी वगैरे करतो. रोड तर भयान गरम झाला असेल कारण ऊनच लई. पण आता बैलांना पर्याय नाही केल्याशिवाय, कारण आपण बाहेर गावचं मजूर लावले ना. बैलाला पाण्यावर आणले, भरपूर पाणी पिणार बैल. हौद पण भरायला सोडले पाणी. बैलांचे ना पाय लईच पोळत असतील रे बाबा, ऊनच तेवढं पडतंय. पलीकडं सर्जा थांबून थांबून पाणी पितोय. सकाळी पण पाणी पिले असतील भरपूर. पप्पांनी किंवा भैयाने पाणी पाणी आणले होते. पप्पा किंवा भैयाने सकाळी झोपले होते बैलगाडी, त्याच्यामुळे पण भरपूर पाणी पिले असतील सगळे. आता पण भरपूर पाणी पिणार आणि संध्याकाळी पण भरपूर पाणी पितात बैल, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, दिवसभर उन्हात आहेत. असं नाही की फक्त बैलच उन्हात आहेत, मी बी उन्हात आहे सोबत त्यांना. तर दुपारच्याला हे लोक चरून आलेत, बांधलेले आहेत हे पण गावरान गुरं. बाकी आता फक्त मी बैलांनाच खायला टाकले, कारण बैलांना दुपार झाली ना की परत कामावर जायचे, तर त्याच्यामुळे बैलांना खायला टाकले आणि बैलाच्या पुढे हरण्या खातोय. बाकी आता कोणाला खायला नाही टाकलं. वृंदा रवंत करते, बाकी जर्शनला पण नाही आता, आता फक्त बैलांना. बाकी इकडं मोत्या बसल्या सावलीत. सावलीत म्हणजे खाली चिखल आहे, त्याच्यामुळे ते इथं बसले चिखलात. बाकी ह्या वासराला मी सावलीत ठेवून गेलो होतो. इथं बाज ठेवली, बाजावर गोण्या टाकल्यात त्याला सावलीला, आणि ते उन्हात बसले. त्याला आता मी सावलीत बसवतो उठून. उठ चल, उठ उठ की. बाकी ह्याला लय भारी सावली भेटते. पांढरा वासरू आहे ना, तर ह्याला बघा दिवसभर ह्याच्या ह्याच्या अंगावर एकदम चांगली सावली राहते, कारण की वर पानच तेवढे झाडाला. काय नाही रे.
उठ, तर मला उठवतो आता, असं हात घालतो. उठ ना, थांब, उठ, पाठी घेऊ. हम्म, उभा राहिले ते. आता आळस देणार बघा, बरोबर आळस देते त्याला. सारखं उठलं की आळस देतं त्याला. थोडं अलीकडं बसतो, इकडे इकडे चल, उडी ये, बाजा खाली जा, घुस तिकडे बाजा खाली, पळ तिकडे. अरे थांब ना, मागं सरक, लागली का बाज, सरक माग, सरक सरक मागं, बस इथं. बसत नाही तिथं, बाजाखाली जात नाही. ह्याला इकडं सावलीत घेतो. ये या अलीकड ये, ये ते नेपेर बशी ये. हां, ह्याला इथं आता इथं ह्याला आता इथं सावलीत बांधलंय, राहतंय सावलीत. आता इथं कुठं बसलं ना तरी त्याला सावलीच आहे. परत आपण नेपेर भिजवलेलं आहे ना, तर त्याच्या त्याच्यामुळं खालून पण ओलं आहे, त्याच्यामुळं गारवा राहतोय त्याला, काय अडचण नाही. ते आतापर्यंत बसलेलं होतं ना, तर त्याच्यामुळे आता त्याची बसायची इच्छा नाही. चल तर बैलांनी एक तासभर खाल्ला असन, आराम केला असन, एक तास झालं सुटलेले, आता परत जाणार आहेत कामावर. सर्जेच्या इकडं कुठे शिल्लक आहे, त्यांनी चिमण्याच्याच बाजूची खाल्ली आणि चिमण्या बसला निवांत. आता आरंभ झाला चिमण्याचा. तर एवढ्या उन्हाचं बैलाला कामावर जायला नको नको वाटतंय. चिमण्या, चिमण्या उठ, चिमण्या उठ रे, उठ चिमण, सर्जट सोडलं उठन. त्याला उन्हाचं नको जायला, बाहेर जायला नको वाटते चिमण्याला. त्याच्यामुळेच आपण जास्त ऊन आहे ना, ज्यावेळेस शक्य असेल ना त्यावेळेस हे गावरान गुर आहेत ना, आपण सावलीत आणतो. चिमण्या उठ चल. हम्म, असं जरा पटकन चल बरं कामावर. बैल आता बैलगाडीला झोपलेत, बैल चालले कामावर. मी त्यांच्या पाठीवर थोडं थोडं पाणी टाकले दोघांच्या पण, म्हणजे थोडं गार वाटेल त्यांना. त्यांना वरून काय एवढं ऊन जाणवत नसन, खाली पायाला जास्त गरमी जाणवत असन, कारण रोड पोळत असन पायाला. आता पप्पा चाललेत ऊस आणायला. आता आई आणि मी मी आलोय बैलगाडीवर आणि मी चाललो ऊस हातरायला. मजुरांचा वेळ झाला होता ना, तर मजूर पाच वाजताच गेले त्यांच्या गावाला, म्हणजे बाहेर गावचे मजूर होते ना. सारखे चल. तर आता आम्ही चाललोय तो ऊस लावायला. बैल बिचारे दिवसभर काम करतायत, आता त्यांची चालायची स्पीडलेच कमी झाली, उन्हाने जास्त बेजार होतेत ना.
तर त्याच्यामुळं आता आपण आज आपण तळ्याकडच्या शेतात ऊस लावतो. आपलं तळ्याकडचं शेत होतं ना, आपण बटाटे लावलेले, तर तिथं ऊस लावतोय. तर का इकडं आपल्या तळ्याकडच्या शेतात ना, तर इकडं पण आपल्या सोबत ऊस लावलेत, बरेच ऊस आहेत, पण आपल्याला ऊस लावायला उशीर झाला. हे बघा ह्यांचे ऊस किती मोठाले झालेत उगून. आता हे तळ आहे ना, तळ्याच्या जवळपास तळ्याचं पसलं शिवार आहे ना, तर बरंच इथं ऊसच राहतो जास्त करून, कारण पाणी द्यायला सोपं जातं तळ्यापासून. तर त्याच्यामुळे पलीकडे काळे शेत आहेत ना, तर तिकडे बी ऊस लावते. चला आता आपण आलो काट आपल्या तळ्याकडच्या शेतात. तर इकडे अगोदरच थोडा ऊस हातारलेला आहे. वरचे दोन शेत आहेत ना, तर त्याच्यात तर ऊस हातरून झालाय. आता तीन नंबरचं शेत आहे ना, तर त्याच्यात ऊस हातरतो. आज आपला ऊस लावायचा होईल, म्हणजे आता दिवसभर हातरून घेतोय, रात्रभर कांड्या बुडून घ्यायच्या चिखलात. म्हणजे आता रात्रीची लाईट आहे ना, तर ह्या शेतात पाणी सोडायचं, तर त्या चिखलात वर सरीवर ठेवलेल्या ऊसाच्या कांड्यात ना, तर त्या चिखलात बुडवायच्यात. आज आज रात्री मी व्हिडिओ बनवन, कारण की आता नेटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. म्हणजे आता नेट चालतंय चांगलं व्यवस्थित. मागचे चार पाच दिवस आहेत ना, म्हणजे मधले पाच सहा दिवस नेट कसलं चालत नव्हतं, म्हणजे उगं थोडंसं चालायचं, तर त्याच्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ अपलोड होत नव्हता. तर आता मी रात्रीच्या सांगतो कसे कांड्या बुडवतात. आणि ह्या बैलगाडीत ऊसाच्या कांड्या करून आणल्यात, म्हणजे ऊसाचे तुकडे केलेत ना, तर हे अशा लाईनमध्ये अंदाजाने टाकायचे. तर आता आई ते कांड्या टाकल्यात ना त्या सरीत, तर त्या वर ठेवून घेईन लाईन लाईननी. हम्म. आई एक बाई होती ना, डबल डबलच कांड्या ठेवत होती बाबा, तिला कंटाळा होता काय, जिथं जास्त पडत्यान तिथं डबल, आणि जिथं कमीत ना तिथं पातळ. काही करीत होते बाबा. बस जाऊ दे, ऊन बी लय होतं.
तर बघ झालं उन्हाने बाया तुला सांगते.
हो ना, उन्हाने परेशान होतात माणसं.
नाही उन्हाने बाया बाई येईना.
अरे ऊनच तसलं पडतं ना, लय बेजारी बाबा. ह्या बाया बी किती बेजार होतात उन्हाने.
उन्हाने बाया पैसे बाया देवा.
तर मित्रांनो सगळा ऊस हातरून झालाय. आय झाला ना सगळं, का द्यायचा ऊस? चला आता सगळा ऊस हातरून झालाय, रात्रीच्याला बुडून घ्यायचा. चिमणी हे बैल, अरे सर्जन इथले कांडी इथली टाकली मी तिथे कांडी, सर्जनी खाल्ली तिथली चिमणी. हा म्हणा आता डायरेक्ट संपला रे, चला आता डायरेक्ट घरी. घरी घेते जवळवर. आपल्या बैलांनी लय काम केलं बरं का उन्हाचं. एकदा झुपले ना कंटिन्यू सारखे उभं राहायचं त्यांना, सगळ्या शेतात उन्हाचं चालले, लय काम केलं बैलांनी, सगळ्यात जास्त काम केलं.
आता आम्ही चाललोय घरी. आता दिवस मावळलाय. आता आम्हाला जायचंय तळ्याकडल्या शेतात. तळ्याकडल्या शेतात आपल्याला आता ऊस गाडायचा आहे ना तो, तर ते ऊस गाडायला जायचे. आता सव्वा नऊ वाजले, पंधरा मिनिटात लाईट येणार आहे. मग आता आम्ही जातो तोपर्यंत तळ्याकडल्या शेतात, म्हणजे लाईट आली की आपला कार्यक्रम चालू. मोटरचं पाणी आले पाटातून, तर इकडं भैया लावतोय, कांड्या बुडवतोय. म्हणजे भैया पण दिसत नाही आणि कांड्या पण दिसत नाहीत. म्हणजे आता कसं पूर्ण अंधार आहे, पण बॅटरी नसली ना तरी पण ऊस जो आपण लाईनने ठेवलाय ना दिवसा, तर तो ऊस पण दिसतो. आणि वरती आकाशाचं रिफ्लेक्शन होतं ना, तर त्याच्यामुळे अंधारात पाणी पण चमकतं, तर त्याच्यामुळं बरोबर दिसतं आपल्याला कांड्या लावायला. आता ना सगळी रात जागत काढायची, पण रात्रीच्या वारं लय गार सुटतं बरं का. ते आता सध्याला थंड गार वारं चालू आहे आणि जवळ तळ आहे ना, त्याच्यामुळे इथं तर लय कूलर सारखी गार हवा चालू आहे. मस्तपैकी आता सगळी रात जागत काढितो. ए थांब पाणी बाबा, जा इथं. इकडून जरा असा रस्ता करून देतो पाणी जायला. वरचा ऊस आहे ना असं घ्यायचा, खाली टाकायचा, पाय द्यायचा त्याच्यावर, परत दुसरा ऊस घ्यायचा, समोर टाकायचा, परत त्याच्यावर पाय द्यायचा, चिखलात जाते. परत तिसरा ऊस घ्यायचा, इथं टाकायचा सरीत, परत पाय द्यायचा, खाली जाते. हा दोन मध्ये थोडं उली उली, मग पलीकडच्या थोडं अलीकडच्या आता भिजायला चालू आहे ना. परत असा ऊस घ्यायचा, इथे चिखलात ठेवायचा, लगेच मागचा पाय पुढे ठेवायचा, ह्यो पाय खालीच राहून द्यायचा, परत ऊस घ्यायचा, मग मागचा पाय ऊस टाकला ना, मागचा पाय घ्यायचा, पुढच्या ऊसावर ठेवायचा. असं चालू आहे रात्रीच्याला ऊस बुडवायला. एक तीन चार वाजेपर्यंत होईल बुडवायचा. आता दुसरी लाईन चालू केली, ऊस टाकायचा, परत दुसरा ऊस घ्यायचा, इथं असा रवायचा, मग ह्याच्यावर पाय पाय द्यायचा पाण्यात, परत तिसरा ऊस इथं असं उ-, उभं टोक धरायचं, परत पाय द्यायचा, असं करायचं. चौथा ऊस घ्यायचा, असा उभा धरायचा, परत मागचा पाय घ्यायचा आणि ह्याच्यावर असा द्यायचा. डोळ्यात आणि कॅमेऱ्यात किती फरक आहे. मला डोळ्यांनी पाणी चमकलेलं दिसतंय, भैया भैयाचे जोडीदार उभे दिसत आहेत, इकडं पप्पा आहेत, पप्पा दिसत आहेत. म्हणजे असं कलरफुल नाही पण ब्लॅक अँड व्हाईट अंदाजे ब्लॅक अँड व्हाईट दिसते असं. आणि फोनमध्ये तर टॉर्चशिवाय दिसत नाही फोनमध्ये. तीन वर्ष ऊस राहणार आपला. मग नुसतं पाणी टाकायचं, थोडीफार बैल मशागत करायची आणि पाणी द्यायचं ऊसाला, मग झालं. मग कारखान्याला ऊस जातो, मग काय टेन्शनच नाही. चला आता ह्याच्यातलं पाणी कमी झाले, लावायला चालू करतो.
असं टाकतो, असं असं. आता रात्रभर हेच कार्यक्रम. पण बरं झालं गरमी होत नाही, दिवसा तर लय गरमी होते रे बाबा, ऊन आणि ते. मग रात्रीच्याला गार हवा सुटली, बाजूला तळ आहे ना, तर त्याच्यामुळं तळ्यावरची गार हवा. येऊ पडलो, खडे लय टोचतं रे बाबा, मुरमाड रान आहे आपलं, पायाला खडे टोचत आहेत. आता ना एक वाजली, आपण आता वरच्या शेतात आलो, म्हणजे आपलं दोन नंबरचं शेत आहे ना, तर त्याच्यात आता कांड्या बुडवायचं चालू आहेत. आपलं पहिले एक नंबरचं शेत झालंय, चार वाजेपर्यंत होईल असं मला वाटतंय. तर एवढं शेत बी लावून घेतो. म्हणजे बुड नीट याला असं पायाने डुबवायचंय. परत इकडचे दोन घेतो, इथे एक इथे एक टाकतो, मला पाय देतो, परत घेतो तिसरा. तर असं चालू आहे. ऊसाने लय बेजारी काढली, दिवसभर बी ऊस व्हायचा, परत रात्रीच्याला डुबवायचा, आरामच भेटेना. पण झालं, ताण गेला बाबा. आज होतोय लावायचा. आज अक्षय तृतीया, चांगल्या शुभ मुहूर्तावर आपला ऊस लावायचा होतोय. चला आता सव्वा दोन वाजता आपलं जे मधलं शेत होतं ना, तर ते शेत झाले बुडून. आता एक नंबरचं शेत म्हणजे सगळ्यात वरचं लास्टवालं शेत, तर ते शेत बुडवायचं आहे आपल्याला. तर आता ना साडेतीन वाजलेत, तर आता ऊस सगळा डुबून झालाय, म्हणजे ऊस बुडून झालाय चिखलात. तर पप्पा मोटर बंद करायला गेलेत, आता आम्ही घरी जाणार, आता झोपायचं घरी जाऊन.